सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगडद्वारे जामनेर तालुक्यातील सहश्री बैठक हॉल, केकत निंभोरा, टाकळी, वाघारी, नेरी, पहूर, पाळधी, चिलगाव, लोहारा यामधून आज सकाळी 9 ते 10 या वेळेमध्ये 613 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. यामध्ये 409 सदस्य हजर होते. कडुनिंब, वड, पिंपळ, करंज, चिंच, आंबा या वृक्षांची यामध्ये लागवड करण्यात आली आहे. यावेळी किती सदस्य आणि किती लागवड केली आहे पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. चिलगाव श्री बैठकीतून शेंदुर्णी येथे 35 श्री सदस्य, यामध्ये 50 वृक्ष लागवड. वाघारी बैठकीतून 40 श्री सदस्य, येथे 50 वृक्षांची लागवड. नेरी श्री बैठकीतून माळपिंपळी येथे 75 श्री सदस्य, या ठिकाणी 107 वृक्षांची लागवड. पाळधी श्री बैठकीतून मराठी शाळेमध्ये 22 श्री सदस्य, येथे 46 वृक्षांची लागवड. लोहारा श्री बैठकीतून प्राध्यापक आमदार केंद्र लोहारा येथे 30 स्त्री सदस्य, या ठिकाणी 60 वृक्षांची लागवड. टाकळी श्री बैठकीतून स्मशानभूमीमध्ये 134 स्त्री सदस्य, या ठिकाणी 100 वृक्षांची लागवड. केकत निंभोरा श्री बैठकीतून हायवेवर दोन्ही बाजूने 73 श्री सदस्य, या ठिकाणी 200 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. यावेळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, संजय दादा गरुड, जितेंद्र पाटील, महेंद्र बावस्कर, चंद्रकांत बावस्कर, डॉक्टर प्रशांत भोंडे गटनेते जामनेर, तसेच जिल्हा बँकेचे संचालक नाना राजमल पाटील, गोरखनाथ गणपत बहिरे, त्याचप्रमाणे पोलीस पाटील, केकत निंभोराचे पोलीस पाटील श्री गोरक्षनाथ गणपत बहिरे, श्री अभय रामदास हिवरे, जेबीएन महाराष्ट्र न्यूजचे संचालक किरण सोनवणे, GM न्यूजचे संचालक मनोज दुसाणे, श्री गोविंद अग्रवाल, कमलाकर पाटील पाळधीचे सरपंच, तसेच देवपिंपरीचे सरपंच तुकाराम निकम, माळपिंपरीचे सरपंच मोहन शिवाजी बावस्कर, वाघारीचे उपसरपंच संदीप सरताळे या मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. या सर्व मान्यवरांनी वृक्ष लागवडीमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला. याआधी प्रत्येक वर्षी वृक्ष लागवड करून संवर्धन केल्यानेच काही हजार झाडे मोठ्या डेरेदार वृक्षात रूपांतरित झाल्याचं देखील यावेळी पाहायला मिळालं.
नानासाहेब धर्माधिकारी यांच्या फाउंडेशन अंतर्गत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वृक्षाची लागवड केकत निंभोरा ते पळासखेडा दरम्यान आज जवळपास 200 झाडांची लागवड करण्यात येत आहे.
नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी आयोजित केला जाणारा हा प्रकल्प म्हणजे योजना हे अत्यंत प्रभावी आणि एकदम उत्कृष्ट कार्यपद्धतीने पार पाडली जाते. मागच्या वर्षी आपण दरवर्षी बघतात, मागच्या वर्षीसुद्धा आणि केकत निंभोरा येथील स्मशान आश्रमशाळाचा परिसर, स्मशानभूमी तसेच बसस्टँड याच्या आजूबाजूला जवळपास 200 झाडांची लागवड त्यांनी केलेली होती आणि त्याच पद्धतीने त्यांची संगोपनसुद्धा त्यांनी केलेलं आहे. आज ते जवळपास 20 ते 25 फुटाचे वृक्ष आज या घडीला आपल्याला दिसतात. आपण आज बघतात तिथं सर्वजण आपले हे जे सभासद आहेत, श्री सदस्य या अत्यंत मन लावून हे काम करत आहे. आज जामनेरपासून पळासखेड्यापर्यंत जवळपास 200 झाडांची लागवड ते करत आहेत आणि हाच उपक्रम त्यांचा नेहमीचा दरवर्षीचा असतो. त्याच पद्धतीने वृक्ष लागवडच नव्हे तर इतरही सामाजिक उपक्रम ते नेहमी स्वच्छता अभियान वगैरे सारखे प्रकल्प राबवत असतात आणि त्यांना आम्हा सर्व गावकरी, केकत निंभोरा गावकरी तसेच जामनेरवासियांचा नेहमी सपोर्ट, त्यांना पाठिंबा असतो. आमचे सन्माननीय माननीय गिरीभाऊ महाजन तसेच आमच्या नगराध्यक्ष सुसाधनाताई महाजन यांचाही त्यांना पाठिंबा मिळत असतो आणि त्या आधारे त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण हे सर्व कार्य पार पडत असतात. त्याबद्दल मी सर्व श्री सदस्यांना त्यांचे हार्दिक आभार व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी फराज अहमद, जामनेर.